अभ्यासू छगन भुजबळजी, हे छगन भुजबळ हे छगन भुजबळ नेहमी शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन चालतात असं नेहमी ते सगळ्यांना भासवतात. मी स्वतः शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा वंशज या नात्याने शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, फुलेंचा आणि आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारा माझं व्यक्तिमत्व आहे. आज जी काही सभा झाली अंबडला, त्या सभेत दोन समाजात, मराठा समाज आणि ओबीसी समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी जेवढं त्यांना शक्य होतं त्यांनी केलं आणि जाती जातीमध्ये दोन समाजामध्ये ज्या शिवाजी महाराजांनी घडवलेला समाज आहे, ज्या राजर्षी शाहू महाराजांनी घडवलेल्या समाजामध्ये समतोल बिघडण्याचं, जाती विषमता वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. हा, म्हणून मी आज ती ट्विट केली की सरकार ह्याला सामील आहे का, आणि सामील नसलं तर त्यांची हक्कलपट्टी व्हावी असं मी त्यांना सरकारला आवाहन केलं. मी त्याच्या पुढं पुढं जाऊन मी बोलू इच्छितो की दोन अडीच वर्षाच्या अगोदर मी नाशिकला गेलो होतो, त्यांच्या घरी गेलो आणि मी स्वतः एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून मला वाटलं, म्हणून ते मी कमेंट केला, मी प्रतिक्रिया दिली की भुजबळ हे शाहू महाराजांचे विचाराचे वारस आहेत. मला आज प्रायश्चित व्हायला लागलेलं आहे की मी हे वाक्य कश का बोललो आणि आज मला स्वतःला चुकल्यासारखं वाटायला लागलेलं आहे की हे वाक्य मी एवढं एवढं मोठ्या मनाने का बोललो. पण आज तर त्यांचा अवतार पाहिल्यावर की मराठा आणि ओबीसीमध्ये उद्या उद्यापासून असे भांडणं लागावेत, जे या मराठा आणि ओबीसीमध्ये जराही एक टक्का सुद्धा नाही आहे. म्हणून माझं सरकारला परत एकदा आव्हान आहे की तुम्ही एक तर स्पष्ट सांगा आम्ही भुजबळांचं समर्थन करत नाही, आणि समर्थन करत नसाल तर त्यांची सरकारमधून हकलपट्टी व्हावी असं माझं स्पष्ट सरकारला सूचना आहे. नाही, आता झालं, आता बोलतोय सगळं. हां,
एकेरी भाषेत उल्लेख केला.
नाही नाही इतका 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 घाण बोललेत ते, हे त्यांना शोभत नाही आहे, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे, हे शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार नाही आहे. त्यांनी मनोज जरांगेंच्या बाबतीत सुद्धा काय काय बोललेत आज, समा मराठा समाजाची त्यांनी तिरस्कार केलाय. आजपर्यंत कोणी धाडस सुद्धा केली नाही की मराठा आणि ओबीसी मध्ये याबद्दल एवढं म्हणजे वाईट बोला कोण आणि नाही आहे, कोण बोलत नाही आहे. मनोज जरांगेची सुद्धा भाषणात पहिले असतील तर पहिल्या दिवशीपासून त्यांचं म्हणणं आहे की शांततेत सगळं करायला पाहिजे. ओबीसी आणि मराठा एक आहे, मोठा भाऊ आणि छोटा भाऊ आहे तो. आणि म्हणून आज तर त्यांनी सगळं एक लक्ष्मण लक्ष्मण रेखा मोडली आहे आणि म्हणून सरकारने त्यांच्यावर कारवाई लगेचच्या लगेच करावी हे माझं सरकारला सूचना.